नमस्कार सर्वांना, जय हरी. रेसिपीज विथ भाग्यश्रीमध्ये तुमचं सर्वांचंच मनापासून खूप खूप स्वागत. लिंबू सरबत तर आपण नेहमीच पितो, पण आज मी थोडंसं वेगळं आणि मस्त असं चटपटीत लिंबू पुदिन्याचं सरबत बनवणार आहे. तर सरबत बनवण्यासाठी मी ते एक वाटी स्वच्छ धुवून घेतलेली पुदिन्याची पानं घेतले, ती मिक्सरच्या भांड्यात घातले आणि त्यानंतर पाव चमचा साधं मीठ आणि पाव चमचा काळं मीठ घालायचे आणि दोन चमचे साखर घालायचे. त्यानंतर पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घातली आहे आणि त्यानंतर पूर्ण एका लिंबाचा रस घालायचा आहे. फक्त लिंबाचा रस घालताना तो गाळून घालायचा, कारण लिंबाच्या बिया जर यामध्ये पडल्या तर सरबत असं थोडंसं कडसर लागू शकतं. तर पूर्ण एका लिंबाचा रस मी गाळून घातला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुदिना मिक्सरमधून काढल्यानंतर त्याचा रंग असा थोडासा काळसर होतो, तर त्याकरिता सहा ते सात बर्फाच्या वड्या किंवा एकदम थंड पाणी घालून मग हे मिक्सरमधून एकदम छान असं बारीक काढून घ्यायचं, म्हणजे कलर चेंज होत नाही. तर बघा, पुदिना मिक्सरमधून एकदम बारीक काढून घेतलं आहे आणि मस्त असा आपला हिरवगार ज्यूस तयार झाला आहे. आता तयार करून घेतलेलं हे पुदिन्याचं ज्यूस आपण गाळून घेऊयात आणि बर्फ घातल्यामुळे तुम्ही बघू शकता याचा कलर अजिबात चेंज झालेला नाही आहे. मस्त असा हिरवगार आपला पुदिन्याचा ज्यूस तयार झाला आहे. तर तयार करून घेतलेलं पुदिन्याचं ज्यूस सगळं गाळून घेतलंय. तर बघा, मस्त असं आपलं हे चटपटीत आणि मसालेदार लिंबू पुदिन्याचं सरबत तयार झालंय. आता लगेचच ग्लासमध्ये सर्व करून घेऊयात. तर ग्लासमध्ये दोन तीन बर्फाच्या वड्या घातल्यात, त्यानंतर भिजवलेला सब्जा घालायचा आहे. तर हा सब्जा कसा भिजवायचा ते बघूयात. तर वाटीमध्ये एक चमचा सब्जाचं बी घालायचे आणि त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून दहा ते पंधरा मिनटं हे बी पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे. पंधरा मिनिटात सब्जा एकदम छान असा भिजला जातो. तर बघा, दहा पंधरा मिनिटापूर्वी मी हा सब्जा भिजायला घातला होता आणि सब्जा पण एकदम छान असा भिजला गेलाय. आता ग्लासामध्ये एक चमचा भिजवलेला सब्जा घालायचा आहे आणि त्यानंतर तयार करून घेतलेलं पुदिन्याचं ज्यूस घालायचं आहे आणि वरून पुन्हा एकदा थोडंसं थंड पाणी घालायचं. तर बघा, तयार झालं आपलं मस्त असं चटकदार आणि चटपटीत लिंबू पुदिन्याचं सरबत. आणि सर्वात शेवटी डेकोरेशनकरिता एक लिंबाची स्लाईस आणि एक पुदिन्याचं पान ठेवते. तर कशी वाटली तुम्हाला आजची सरबताची रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.